चिंचपूर नगरीचे श्रद्धास्थान श्री संत भास्कर महाराज थडीवाले बाबा गुरुदेव सेवा मंडळ चिंचपूर तालुका धामणगाव रेल्वे दिनांक 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजता तीर्थस्थापना करण्यात आली व गावामधून रामधून काढण्यात आली. या कार्यक्रमात स्वर्गीय मुकेश भाऊ अशोक कडू त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ भव्य रोग निदान शिबिर मोतीबिंदू मोफत शिबिराचे आयोजन व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रीय युवा व्याख्याते तुलसीदास झुंझुरकर श्री गुरुदेव अध्यात्म गुरुकुल मोझरी व जाहीर व्याख्यान कृषी तज्ञ राजेश इंगोले कृषी महाविद्यालय यांनी केले व तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा वर्ग 10 ते 12 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. धामणगाव रेल्वे तालुक्यातील आदर्श व्यक्तिमत्व स्वच्छता दूत श्री त्र्यंबकवार गुलाबराव गायकवाड व पत्रकार गजानन फिरके यांचा यावेळी सत्कार करण्यात आला व राष्ट्रीय कीर्तन हरिभक्त यज्ञश्री दीदी यांनी केले व काल्याचे कीर्तन राष्ट्रीय कीर्तनकार श्री अवधूत महाराज इंगळे यांनी केले. Gajanan Phirke, the sting operation news, Dhamangaon railway.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.